लय बेकार पाऊस आला. रात्रीचे वाजले 2:30 आणि पावसाने थैमान घातला. साऊंड वगैरे भिजतोय आता. ए ह्याच्यावर ठेव, इकडं आण, इकडं आण, इकडं आण, इकडं आण. जा जा लवकर जा, जा लवकर. ए थांब थांब थांब, ह्याला जाऊ दे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव निखिल सकपाळ. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मी कोकणी निखिल मराठी चॅनलमध्ये. गेल्या 2-4 व्हिडिओ तुम्ही बघितला असाल, Gadanaral ह्या गावामध्ये आहे आणि ह्याच गावाची आज त्रिवार्षिक पूजा आहे, म्हणजे सानेवाडीची. गावामध्ये बऱ्याच वाड्या आहेत, पण Gadanaral सानेवाडी ह्या गावाच्या एक सानेवाडीतली 3 वर्ष त्रिवार्षिक पूजा असते. त्यानिमित्तानं आमच्या सगळ्या कलारंग टीमला इथं आमंत्रित केलेलं आहे. आणि दुसरं की आज आमचं नमनसुद्धा आहे. कलारंग प्रोडक्शनचं नमन पहिला शो आणि पहिलाच आयोजन आहे. खूप छान वाटणार आहे. नाटक करतो, शक्तितुरा करतो आणि आता नमनसुद्धा मध्ये पण पदार्पण आहे. सो अनुभव पहिल्यांदा आहे, नमन केलेत पण कलारंगाचा अनुभव पहिल्यांदा आहे आणि आज त्याचा शुभारंभ आहे. सो जायचं आहे आणि मस्त इकडे सानेवाडीत जायला रस्ता आहे. आपल्या रणजित भाऊचं लग्न झालेला 2-4 दिवसापूर्वी आणि ही पाखाडी आहे खाली जायला, सारवलेली आहे मस्त. आणि आता रांगोळी वगैरे बाजूबाजूला काढलेली आहे, सगळे माणसं वगैरे जायला मस्त आहे. म्हणजे पाखाडी आहे तर आहे, पण शेणाने सारवलेली आहे. हा लग्नघर होता, अंगण बघा, तरी गावाला अशी फील असते मातीच्या घराची, जबरदस्त. नमस्कार, पूजेची तयारी चालू आहे वाटतं. तुळशी निवडतायत. कसला घर वाटतो ना मातीचा, गार गार, जबरदस्त. आणि ही आमची सोंडके मंडळी इकडं उतरलेली आहे. हा पाऊस काय, स्वागत आहे तुमचं तुमच्या गावी.
नमस्कार.
कसा झाला प्रवास?
खूप बेकार, खूप बेकार.
काय शिव्या घालून झाला की कसा झाला?
आणि त्यात तुम्ही आमची झोपमोड केलात.
काय आम्ही काय केला झोपमोड?
तुम्ही आले आणि नुसता आवाज करू लागले.
चांगला बोले वैभव बोले.
बापरे, मला असं झाला ब्लॉग काढतोय. तू आला का नाही आम्हाला घ्यायला ते सांग.
आमची बहीण पण आलेली आहे. हा आला काय तर मला सांगितलेलास का आला काय तो?
अरे पण तुला कळलं पाहिजे आम्ही मागून येतोय तर.
कळलं पाहिजे काय तू कधी येणार आम्हाला माहिती आहे. तर हा इथे चोंडा म्हणजे ह्यांच्याकडे दला बोलतात. इथे पूजा असणार आहे, दुपारून आहे सगळं. तर चोंडा सारवलेला आहे मस्तपैकी. आता इथे पूजा वगैरे होईल दुपारून. त्या साईडला तो स्टेज बांधणार आहेत आणि इकडे नमन होणार आहे. आमचे काही जण इकडे आलेत. तर आज नमन पण आहे, पूजा पण आहे. गावाकडची पूजा म्हणजे आ हा हा लय भारी वाटतं. नाश्ता वगैरे. आ चांगल्या बोले कू Good morning.
Good morning.
कसा झाला प्रवास?
6.5 तास उभा राहून आलोय.
काय बोलता कोण कोण तुम्ही, कोण कोण होता?
मी एकटाच होतो. बाकी CST वाली बसले.
हा काय संपू कशी येते?
मी ठाणा संपू दापोलीवरून येते.
ओके. रिहर्सल वगैरे करून झाले, आत्ता जाता जरा भातरायला दाढ्या मिशा सगळ्या काढायच्या आहेत. दाढी काढून सगळा लुक चेंज वाटतो असो, पण तो पात्र करायचा आहे. सरांचा कुठला पात्र आहे तर मोठा कामगिरी सर घेतले, श्रीकृष्णाची भूमिका आहे सर. आता सर आता हा अजून नाही माहिती.
सरप्राईज. राधेला पण माहिती नाही मी श्रीकृष्ण करतोय. छे.
अच्छा, हा बघा आमचा वसाड तोंड, दोघांचा वसाड तोंड. आणि ही वसाडी आली आहे खास बांगड्या बिंगड्या चुड्या बिड्या भरून, असं वाटतं लग्न झालं आहे.
कुरकुरे घेऊन आले ते बघ
लग्न करून झालंय ती सांगत.
कालपासून सांगते तुझ्या ब्लॉग मध्ये पण पोरगाच्या.
भटजी आले वाटतं. थट थट ब्लॉग बंद करतोय.
आराध्य आराध्याला आण.
चला स्टेज लागलाय, थोड्या वेळात आपल्याला रंगमंचावरती कला सादर करायची आहे. पब्लिक येतील आता. आई येऊन बसली पण नमन बघाय. बघा म्हातारी माणसं ना अगोदर चटाई टाकून जागा झिपवून ठेवला, आज येऊन बसल्या पण. कार्यक्रम काय गावची लोक हौशी असतात.
All the best, all the best, all the best.
तो मॉनिटर जरा बघा, मॉनिटरला कमी करू.
या या, welcome sir.
नंतर टोपरा द्या सर. तुमची बासरी माझी बासरी बघितली हो ना.
थांबा सर.
Best of luck. Nandini.
सुस्वागतम, शुभ स्वागतम. हिरव्या निसर्गाचा रंग बहरतो, हिरव्या निसर्गाचा रंग बहरतो, लाल मातीचा गंध भावतो, निळ्या सागराचा काठ खुणावतो, निळ्या सागराचा काठ खुणावतो. अशा सौंदर्यवान कोकणची लोककला आम्ही जपतो, अशा सौंदर्यवान कोकणची लोककला.
Sameer, Sameer, Sameer.
या बासरीचा जरा आवाज ऐकव.
ऐकवतो हा.
ऐकव ऐकव.
2, 3, 4,
आवाज ऐकवतोस ना?
अरे बाकी वल्ली कुठं गेला धुरातला. अरे बेलती लावतात गौऱ्यांनी घेऊन कुठे जायचं नाही, नाही तर माझ्याशी काय आहे? हा? बसली हा?
नाही जायचं ना कुठं?
हा? हा, बसता. हा.
आता काय करायचं?
गोट्या केली माझ्या आई तुझ्या पोळ्याच्या गोट्या आणल्यास नाही?
काय माणूस आहे? गोटे सांगायचं नाही म्हणतो.
ते गोट्या ते मावशी आहे किती जादू खेळली ना?
काय माहिती का?
हा पण जादू तुझ्या घेऊ.
बोला का हा नीट बोला. टाकी तुला नुसता फोडून द्यायचा नाही तर मग तिकडे वरील.
म्हातारी.
लय बेकार पाऊस आला. रात्रीचे वाजलेत 2:30 आणि पावसाने थैमान घातला. साऊंड वगैरे भिजतोय आता. ए ह्याच्यावर ठेव, इकडं आण, इकडं आण, इकडं आण, इकडं आण. जा जा लवकर जा, जा लवकर. ए थांब थांब थांब, ह्याला जाऊ दे. हे अजून ही काय न्यायची आहे? अरे अरे अरे
आपली पोरी बिरी कुठं आहे?
पोरं गेली तिकडं. अरे साऊंड भिजतो इकडं.
कुठं
हा बघा साऊंड ह्याच्यात लपवलेला आहे. अख्खा स्टेज वाला केला हो. चल चल सानावर चल वरती बोल.
कुठं जायचा?
आईच्या गावात बेकार पाऊस आला. शे. अरे अरे, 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 गार केला.
2 मिनिटं पाऊस उघडू दे, थांब.
तर मंडळी कार्यक्रम तर खूप सुंदर झाला, पण पावसाने घोटाळा केला. 2 वाजेपर्यंत खूप सुंदर म्हणजे गवळण झाली, त्यानंतर वगनाट्याला सुरुवात झाली आणि पावसाची चाहूल यायला लागली आणि अचानक वादळी वार आणि पाऊस यायला सुरुवात झाली. त्यात वरचं स्टेज पूर्ण या पडदे वगैरे होत्या, लाईट्स होत्या, त्या सगळ्या पावसाने एकदम जोरात आला आणि भिजला. त्यात साऊंड होता, साऊंडवाल्यांचे पण थोडेसे नुकसान झाले असेल, कारण आला तो भस्कन आला पाणी, म्हणजे थोडा थोडा पण नाही पाऊस आला, तो आला जोरातच आला पाऊस. आणि ताडपत्री वगैरे होती नशीब, पण ते लाईटी वगैरे सगळ्या भिजल्या, साऊंडच्या मशिनरीज होत्या त्या अर्ध्या भिजल्या, थोडंफार नुकसान झालं असेल. पण ही कलाकारांची ही रिक्स असते आणि मुळात साऊंड लाईट यांचीसुद्धा रिक्स असते. आता बघा एक 5 मेपासून पावसाला इकडं तिकडं लागतोयच पाऊस, पण त्यातसुद्धा सगळं गेटअप सेटअप सगळं उभा करतात आणि आपल्या कलाकारांचं सुद्धा खूप त्याच्यामध्ये हातबळ असतो. सो असा असतो कार्यक्रम. अगदी छान झाला. गडनारळ ह्या गावामध्ये सानेवाडी मध्ये होता, खूप सुंदर आला. आणि तुम्ही तिकडचे असाल, कार्यक्रम बघायला आला असाल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा, कार्यक्रमाचा अनुभव नक्की सांगा. आणि लाईट गेली होती तरीसुद्धा रसिक प्रेक्षकांनी टॉर्चवर हा सगळा कार्यक्रम बघितला आणि खूप मजा आली. बाय the way, आता मुंबईला आलेलो आहे. कार्यक्रम इथंसुद्धा झाला, त्यानंतरला आगरवाहिनीतसुद्धा गावगोंधळ हा नाटक झाला. प्रयोग क्रमांक 7 आणि 8 हा भोपनला झाला. तर ते सुद्धा खूप सुंदर झाले. तिथेसुद्धा ब्लॉग करणार होतो, पण सगळी जबाबदारी आली अंगावरती आणि काय माहिती आहे, थोडंसं केलं, त्यानंतरला एकाच ठिकाणी लक्ष द्यायला आवडतो, म्हणजे फोकस राहत नाही ब्लॉग करायचा ह्या सगळ्या गोष्टीचा. सो राहून गेलं आणि आज आलो आहे मुंबईला. आजची ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आवर्जून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पुन्हा एकदा असाच पुढले तर नवीन व्हिडिओ येतो फ्रेंड. टाटा आंब्याचा वाटा, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.